नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरचे स्वागत करते. धन्यवाद. बघा, मी आता इकडे राजापूर तालुक्यात दिलेलो आहे आणि तुमका इकडचा पूर्ण परिसर दाखवणार आहे. आज पाऊस पण आपल्या राजापूर तालुक्यात भरपूर आहे आणि आता इकडे नदीका पूर इलेलो आहे. आता मी तुमका दाखवणार आहे थोड्या टायमात, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा आपलं जव्हार चौक राजापूर तालुक्यातील. आता जरा थोडं पाऊस गेलेलो हा, नदीत पाणी येलेला भरपूर. आता तुमका दाखवणार. या आपला एस टी स्टँड आहे इकडे खाली. हे बघा रिक्षावाले तिकडे. तुमका इकडची बाजारपेठ दाखवतो इकडची. बघा, पाऊस भरपूर आपल्या कोकणात हा आणि पाणी आता नदी केलेला आहे इकडे. तुमका मी दाखवते बघा. आता थोड्या टायमात आता भरती पण लागणार आणि पाणी पूर्ण बाजारपेठेत येणार आहोत. बघा नदी अशी खाली गेलेली आहे तिकडे. बघा किती पाणी येतात बघा वरती. हो रोड आहे इकडे जव्हार चौक आणि इकडे आता पाणी येतात आहे बघा भरती आता. हे बघा इकडे आता ही दुकान आता बुडत चाललेली होती बघा पाण्याखाली. ही लाईन आहे पूर्ण दुकानची. हे बघा राजापूरच्या नदीत आता पाणी दाखवते तुमका मी इकडे किती इला पाणी आता. हे बघा आता हॉटेलांका पाणी लागलेलं आहे इकडे. आता भरती चालूच आहे. हे बघा खोके आता इकडे बुडतच इलेले आहेत. पाऊस भरपूर आपल्या कोकणात राजापूर तालुक्यात. आता तुमका मी दाखवते इकडे किती नदीत पाणी इलेलं आता. हे बघा ही अशी दुकान लाईन आहे इकडे.
हे बघा आता जवळजवळ पाणी इलेलाच आहे इकडे. हे बघा आमचे दुकानदार केळी बिळी घेऊनच इकडे. आता पाणी बघा नदीत जवळ इलेलाच. हे आता थोड्या टायमात पाणी येणार ना इकडे.
पाणी येणार थोडं येईल वरती पाणी.
म्हणजे हे तुम्ही धावपळच असता ही.
धावपळ असं हे सगळं भरून ठेवायला लागतं सामान.
का एवढा साम एकदा सगळा सामान आता घेऊन जावं लागणार.
घरू घरी घेऊन जायचं.
बघा अशी या लोकांची धावपळ असता. हे बघा या पावसामुळे पूर्ण धावपळ करूची लागता. हे बघा असे यांच्याकडे फळं केळे वगैरे मस्तपैकी इकडे भेटतात. हे बघा सफरचंद गणपतीसाठी लागणारं सामान आहे ते. हे बघा काकांच्या स्टॉलवर इकडे फळा गणपतीसाठी भेटतात.
दुकान आपलाच असा.
होय का दाखवते इकडं आता हूर येणार थोड्या टाइम आता. बघा बाजूकडे वडापावची गादी आहे. बघा लोकांच्या स्टँडवर इकडे उभी होत एस टी लागलेलीच आहे इकडे. हे बघा आता हॉटेलात पाणी इलेलंच आहे इकडे. हे बघा पाणी आता जोरात भरोक लागलेला. हे बघा आता बाकडी इकडे भिजत दिलेली आहे. हो आता पाणी वाढत चाललेलं आहे बघा. हे बघा इकडे भजी वडा वडा वडापाववाले आहेत इकडे. त्यांच्या हॉटेलात पाणी इलेला. हे बघा पाणी किती आता बघा. हे बघा गणेश वडापाव इकडे बघा चांगले भेटतात इकडे बघा. हे इकडे मालक होते बघा. आता वडापाव इकडे बनवतातच बघा, कडे टाकतातच आणि इकडे मस्त चविष्ट असे वडापाव भेटतात. तुमका जर राजापुरात येऊचा असा तर हे गादीवर तुम्ही वडापाव घेऊ शकता. आणि हे बघा चविष्ट वडापाव असतात आणि गर्दी पण भरपूर असता. आज जरा पाऊस आहे त्याच्यामुळे जरा गर्दी थांबली आहे. हे बघा भजी बिजी पण मस्तपैकी भेटता इकडे. वडेच बघा कसे करतात ते. काय हो वडापाव कसो हा?
पंधरा रुपये.
पंधरा रुपये वडापाव म्हणतात. एकदम टेस्टी वडापाव असतात.
टेस्टी टेस्टी सुंदर.
एकदम टेस्टी वडापाव.
चार पाच चटण्या.
हा चार पाच चटण्या पण देतात. हे बघा वडेच बघा काय कडक टॅक लावणी असते.
हो, एका वेळी पन्नास साठ वडा येतात.
हा एकदम पन्नास साठ वडं येणार नाही.
होय होय, एका वेळी.
हा आता तुमच्या हॉटेलात पाणी इलेलं आता.
हो, पाणी आलं की मजा असते जरा आमची.
होय आणि धावपळ पण चांगली होता.
काय होय, बा- धावपळ पण मजा, जरा मजा करायला मिळते हो.
हा
आम्ही काही धबधब्यावर जायत नाही ना, दुकान बंद असल्यामुळे.
होय हा नाही तर काय ह्या बरा आपला पाठीमागे पाणी दिलेला तो.
पावसाचं आम्ही आहेत मग खेळतो. सकाळी झालं की आहे मजा करायची.
हा दाखवते आता मी इकडे.
हा हा, होऊन जाईल.
बघा किती पाणी इला बघा नदी का, एकदम एकदम खजूर पाणी इला. आत्ताच पाऊस लागून गेलेलो हा आणि भरपूर पाऊस पडता आपल्या कोकणात हा. नदी बघा कशी वाहतात इकडे. आता इकडे हूर येणार थोड्या टायमात. आणि हे बघा इकडे वरती जाण्याचा मार्ग आहे, ती घाटी आहे दिस इकडे दिसता ही. इकडे दूध पापेश्वर का जाणारा मार्ग आहे इकडे. आता मी तुमका दाखवतो इकडे पाणी किती आहे आता. बघा पाणी जोरात वाहता इकडे. पाण्यात वेग बघा काय आहे तो. हे बघा तुमका आता इकडची बाजारपेठ दाखवतोय. हे बघा आतमध्ये बाजारपेठ आहे इकडे. हे बघा दुकानदार इकडे भाजी लावून बघा. दर हे आमचे पेपरवाले आहेत कायमचे, राजापूर तालुक्यातील पेपरवाले. हा पहिल्यापासून हे चमकलेले होता. हे बघा तुमचं नाव कसं हो? हे बघा हे कायम असतोच आपल्या पेपर घेऊन, त्यांच्याकडे खयचेही पेपर भेटतात बघा. हे बघा आणि आमचे दुकानदार हे बघा. आज जरा पाऊस पडता त्याच्यामुळे त्यांची धावपळ चालू हा. अहो आज पाऊस भरपूर आहे ना, आज
हो हो, पाणी आला की आम्हाला जावा लागतो.
पाणी लगे सगळं सामान घेऊनच जावं लागतं ना, मग एवढं धावपळच करूची लागता सगळी.
धावपळ धावपळ.
आता थोड्या टायमात भरती लागलीच हा, आता पाणी येणार सगळा.
हा हा, हो, शासनाचा फोन नाही येत बघायला,
हा हा हे बघा यांची, हे बघा अशी यांची धावपळ. आता तुमका दाखवतो इकडे मी.
बरोबर ना?
हे बघा आमच्या भाजी मार्केटमध्ये इकडे तुमका बाजारपेठेत मी आता भाजी दाखवतोय. हे बघा आता यांची धावपळ होणारच हा, कारण आता पाऊस पडताचा इकडे. हे बघा तो काका आता पाऊस पडता, आता हे सामायनाचं काय करणार तुम्ही?
टमाटो काय आता हे बघूया, पाऊस आला तर उचलून ठेवायचे, मग पाण्यातच सोडायला पडतील.
हा हा सगळी धावपळच होता नाही पाऊस पडलो की.
पाणी भरला तर धाव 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 पण धाव.
आता नदीत पूर इलेलो होता, आता थोड्या टायमात चौकात पाणी येणार,
हा, आता काय भरोसा नाही. अर्धा तास पाऊस पडला काय पाणीच पाणी, मग काय उचलून ठेवायचा, काय होईल ते होईल, नुकसान आहेच.
पाणीच पाणी. हा हा होय.
पावसा पाण्याचं दरवर्षी असंच असतं.
हे बघा हे कायमचे भाजीवाले आहेत आपले. आणि इकडे मस्तपैकी जरा भाजी बिजी भेटताय बघा. आणि हे बघा एकदम चोख आणि एकदम स्वच्छ भाजी आहे एकदम. तांबेटेच बघा कसे मस्तपैकी स्वच्छ आहेत एकदम, एक नंबर तांबेटो.
एक नंबर आहे. भाजी आज कमी केलेली आहे.
काय तांबेट्याचा दर काय वा?
चाळीस रुपये किलो आहे.
चाळीस रुपये किलो सध्या तांबेटे आहेत. आता गणपती पण येईल आहेत.
अं, कोथिंबीर दहा रुपये जुडी आहे.
कोथिंबीर दहा रुपये जुडी. आणि स्वस्त भाजीवालो.
सर्व भाजीपालाच आहे. भाजीपाला पुरा सस्ता डॉन झाला आहे.
हां हां हां
खप कमी आहे, खाणारे कमी आहे आणि स्वस्तामध्ये आहे ना आता.
हो होय.
आज माल जरा कमी मागवलेला आहे पावसामुळे, नाही तर पुरा भरलेला असतो जरा.
हां, पावसामुळं. हो होय.
रात्री जरा पावसाचं वातावरण होतं ना, त्याच्यामुळे आज माल नाही मागवला, थोडा मागवला.
हां हां, त्याच्यामुळं आता माल जरा कमी मागवलेलो. हां
आता धावपळ होणार ना, उठव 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 उठव, मग बंद राहतो आमचा, पाणी भरला का
होय. बघा या धंद्यावाल्यांची अशी पाऊस पडलो की पळापळ होता, कारण हे सगळं मटेरियल नेऊन ठेवता लागता, नाही तर हे सगळा पुराच जाणार.
टाकण्यात जाणार.
हो हो, त्याच्यामुळे यांची
किती दिवसभर राहतो ना पाणी, दोन दिवस तीन दिवस गेला तर लवकर जातो, राहिला का राहिला मग तो माल खराब होणार.
हां हां
त्याच्यामुळे माल आज मागवलेला नाही,
अशी त्यांची धावपळ चालू असता.
धावपळ असते.
हे बघा पावसामुळे लोकांची धावपळ चालूच आहे इकडे. आता पाणी इलेलाच आहे इकडे बाजारपेठेचा. आता पाऊस पडताचा पाणी इलेला बाजारपेठेचा. आता धावपळ चालू होणार सगळ्या दुकानदारांची. आता तुमका मी दाखवते इकडे बाजार बाजार बघा इकडे तुमका आता सफरचंद, मोसंबी, पेरू सगळे गणपतीसाठी लागणारी बघा फळात. आणि यांच्या स्टॉलवर दरवर्षी आम्ही इकडे खरेदी करत आहोत. आणि बघा आता तुमका फळा दाखवतोय. काय हो यांचा सफरचंदाचं काय रेट आहे?
इम्रामुल्ला इम्रामुल्ला इथे पाणी, इथं पाऊस पडला ना, ते पाणी कमी आहे.
हा हां हां हां
पाणी भरतो ना, कभी कभी चार तीन कमी होतो, भरतो कमी होतो.
हां हां. सध्या आता कशी किलो देता ही फळं?
एकशे वीस आहे, एकशे साठ.
एकशे वीस एकशे साठ रुपये एकदम स्वस्त फळं. तुम्ही मुंबईवरून आणण्यापेक्षा आपल्या राजापूर तालुक्यातल्याच दुकानदारांकडे घ्या, कारण इकडे फळं बिळं एकदम मस्तपैकी भेटतात.
पाऊस पडला ना तो ते थोडा
हा पावसामुळे त्यांची जरा धावपळ. आता तुमका दाखवतोय व्हिडिओत आम्ही. हे बघा गणपतीसाठी लागणारी ही फळं बघा, एकदम चोख फळं आणि मस्तपैकी अशी फळं आहेत. बघा फळात बघा कशी मस्तपैकी. हे बघा आमचं जुन्या इकडे मार्केट हा, भाजी मार्केट म्हणून अशी बाजारपेठा, वरवर बाजारपेठा. आता गणपतीचं सामान सगळं भरतं तिकडे. हे बघा या नगर परिषद अशी बाजारपेठ आहे इकडे. आता गर्दी वाढत चाललेली आहे. हे बघा आमचे मोबाईलवाले. आज पाऊस पडता त्याच्यामुळं जरा गर्दी कमी आहे. आता या दुकानात गर्दी लय भरपूर असतं. हे बघा इकडे मी दाखवते आता तुमका.
हे बघा इकडे गर्दी.
काय म्हणताय? हा,
अहो आज पाऊस आहे ना, त्याच्यामुळे सगळी धावपळ, पाणी इला चौकाता, त्याच्यामुळे बाजारपेठेवाल्यांची पण धावपळ चालू आहे.
अच्छा अच्छा, ओके ओके.
हो बघा, आणि आता गणपतीचा सीझन इलेला आता, मग काय मोबाईल बिबाईल नवीन इले की नाही?
हो हो, भरपूर आता स्कीम येणार आहे. आता आता गणपतीची स्कीम येणार आहे चांगली एकदम.
होय, हां हां,
आता गोकुळाष्टमीची पण मस्तपैकी स्कीम होती.
होय,
हा, मोबाईल मध्ये जुना मोबाईल देऊन नवीनची स्कीम होती. आता प्रत्येक मोबाईलला काय ना काय गिफ्ट भेटणार आहे.
हां हां हां
तुम्ही गणपतीला जास्त जास्त लोकांना व्हिजिट करायला सांगा. इथे आपलाच दुकान आहे, कमीत कमी याच्यामध्ये त्यांना करून देऊ.
हां हां
भरपूर गणपतीला काय ना काय गिफ्ट देऊ त्यांना.
हां हां हां
त्याच्यामध्ये चांगली चांगली ऑफर आहे. नगर परिषदेसमोर पावसकर डॉक्टरांच्या बाजूला आमचं दुकान आहे, व्हिजिट करा.
हां.
आणि आमच्या सरांच्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा जास्तीत जास्त.
हे बघा, हा Kokani Raja YouTube channel आहे आमचं.
हा, Kokani RAJA युट्यूबला तुम्ही जास्त जास्त सबस्क्राईब करा, त्याच्यामध्ये त्यांचे पण व्ह्यू वाढायला पाहिजे.
हां हां. हे बघा, यांच्या दुकानात चांगले चांगले मोबाईल भेटतात आणि चांगल्या चांगल्या किमतीमध्ये आणि भरपूर.
हा, भरपूर वस्तू आहे आमच्याकडे. हे वॉच वगैरे पण आहे. हे बघा, हे वॉच वगैरे, स्मार्ट वॉच वगैरे आहे.
हे बघा, हे बघा असे
साडेसहाशे सातशे पासून चालू सुरुवात आहे. मग आमच्याकडे हे बघा पॉवर बँक वगैरे आहे. पॉवर बँक जे बाराशे तेराशे रुपयाला, ते आमच्याकडे साडेसहाशे सातशे रुपयाला पॉवर बँक आहे.
पॉवर बँक. हे बघा, एवढ्या कमी रेटमध्ये पण यांच्याकडे वस्तू आहेत.
हो, बेस्ट आहे.
आता मोबाईलही दाखवतात माका एक.
हे बघा, गणपतीसाठी तुम्हाला जे स्पीकर लागतात ते तीनशे साडेतीनशे रुपये जे घेतात ते आमच्याकडे ऑफर आहे.
हां,
एकशे नव्वद रुपयाला तुम्हाला जेबीएलचा स्पीकर भेटेल.
बघा किती स्वस्त आता.
चांगली, खूप चांगली ऑफर आहे. दुसरी गोष्ट आहे बघा, आता ह्या मोबाईलमध्ये पण ए नाईन्टी मध्ये ऑफर आलेली आहे.
हां हां.
तुम्हाला कमीत कमी रेंजमध्ये ह्या मोबाईल सहित एक मोबाईल फ्री आहे.
हे बघा, एका मोबाईलवर दुसरा मोबाईल फ्री पण हा.
दुसरा फ्री आहे.
तुम्ही यावा लवकरात लवकर गणपती का खरेदी करा.
तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा. गणपतीची हा गणपतीची ऑफर आहे. या या आमच्याकडे आणि हो नक्की.
गणपतीची ऑफर आहे बघा. हे बघा, हे आमचे दुकानदार सांगतातच ऑफर आहे यावरती.
असेच भरपूर ऑफर अजून आहेत.
हां
प्रत्येक मोबाईलला काही ना काही गिफ्ट पण आहे आमच्याकडे.
हां, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
या आणि व्हिजिट करा. धन्यवाद, धन्यवाद.
बघा इकडे आता मी तुमका दाखवते, एस टीसाठी पोरगी आता शाळेतनं सुटली आहेत आणि आता तुमका इकडे दाखवणार गर्दी काय त्यांची आहे ती.
बघा पाऊस इला, पोरांची धावपळ बघा काय चालू आहे इकडे. पावसामुळे सगळी लोक इकडे धावतात इकडे बघा. आणि नदीत पण इकडे पूर इलेलो. बघा काय गर्दी चालली आहे त्या पावसामुळे, लोकांची धावपळ चालू आहे एकदम. बघा पाऊस भरपूर पडता इकडे आणि लोकांची धावपळ चालू आहे इकडे. हे बघा एस टी आता इलेले ते स्टँडवर. बघा पाऊस किती पडता जोरात जातो.
बघा पावसामुळे पोरग्यांची काय घाय चालली आहे ती बघा. इकडे गाडी आहे तुडकोसाठी. हे बघा, बघा काय धावपळ चालू आहे ती बघा इकडे. काय हो, राजापूरचा आमचा जव्हार चौक हा, जव्हार चौकात येणारे हे एस टी. बघा पाऊस भरपूर धरलेलो हा आणि पडता पण पाऊस आहे इकडे. लोकांची धावपळ चालू आहे गाडी चढण्यासाठी. नमस्कार मंडळी, हो जर व्हिडिओ आवडलो तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.